कायद्याचा गैरवापर करणाऱ्या गोरक्षकांवर कारवाई करण्याची मागणी भीमसैनिक सामाजिक संघटनेनं पोलीस आयुक्तांकडे केली आहे.
भीमसैनिक सामाजिक संघटनेच्या वतीनं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. मुस्लिम समाजाचा धार्मिक सण बकरी ईद काही दिवसात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात शेळ्या, मेंढ्या, म्हशींची वाहतूक बलिदानासाठी मोठ्या प्रमाणावर होत आहे. परंतु आगामी धार्मिक सणाच्या पार्श्वभूमीवर अशा घटनांमध्ये वाढ झाली आहे. म्हणूनच आपण आपल्या विभागातील सर्व पोलीस अधिकारी, पोलीस ठाणे, चौक्या आणि झोनल स्तरावर त्यांना योग्य त्या सूचना देण्यात याव्यात. कायदेशीर परवानगी असलेल्या जनावरांची खरेदी, विक्री, वाहतूक करताना बेकायदेशीर त्रास देऊ नये. कायद्याचा गैरवापर करणाऱ्या गोरक्षकांवर कारवाई करण्यात यावी, असं निवेदनात म्हटलं आहे. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शांतिकुमार नागटिळक, ॲडव्होकेट रियाज शेख, वाहिद विजापुरे, अझहर शेख, दत्ता शिंदे, अभिक क्षीरसागर आदी उपस्थित होते.
सोलापूर शहरामध्ये बकरी ईद निमित्त जे सणानिमित्त जे गुरं वाहत असतात, त्यामुळे म्हशी आहेत, बकरी आहेत व अशा अशा प्रकारचे ह्याला निर्बंध लावण्यासाठी सरकारनं प्रयत्न केला होता. त्याला आम्ही सरकारला विरोध म्हणून आम्ही आज पोलीस आयुक्तांना विनंती केली की बाबा गौरक्षकाच्या नावाखाली या ठिकाणी मुस्लिम समाजातील लोकांना सर्व टार्गेट करून त्यांना रात्री बेरात्री 10 ते 15-20 जण जमवून त्यांना गाड्या अडवून त्यांचं म्हशी वाहतुकीचे अडवून त्यांना मानसिक त्रास व आर्थिक त्रास करत आहेत. असं न होता त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेले आहेत. तरी पोलीस आयुक्त साहेबांनी या निवेदनाचा आपण गांभीर्याने विचार करावा असं त्यांना विनंती बी केलेली आहे. तर त्यांनी या निवेदनाचा विचार करून कारवाई करू असा आम्हाला शब्द दिलेले आहेत. तरी भविष्यामध्ये काळामध्ये आम्हाला मुस्लिम समाजाबद्दल आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल याची नोंद घेण्यात यावी.
बकरीद ईद 7, 8, 9 तारीख को जो ईद है, इस सिलसिले में गवर्नमेंट ने जो शासन ने जो कौन सा जानवर काटना, क्या काटना, इस बारे में परमिशन दिए हुए है। पर भी गौरक्षण के नाम पे कुछ जगह रुक के, कुछ लड़के रुक रुक के जो तकलीफ दे रहे हैं, तो मारान कर रहे हैं। तो सीपी साहब को अभी हमें सभी बताए, बोलने के बाद सीपी साहब ने कोई भी रहने दो, उसके ऊपर हम तुम कैदे से कैदा हाथ में मत लो, जो भी बेकायदे से जो कर रहा है उसका हम इसके ऊपर गुनाह दाखिल करेंगे, उसको उसका कार्रवाई करेंगे बोल के हम आश्वासन दें। मैं पुलिस आयुक्त सीपी साहब का मैं हमारे भीम सैनिक के जानिब से मैं शुक्रिया अदा करता हूँ कि इसके ऊपर ज़्यादा ध्यान दे के तुम कार्रवाई करो।